साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. व्हॉइस ऑफ मीडियाच्या राहुरी तालुकाध्यक्षपदी गोविंद फुणगे, उपाध्यक्षपदी अनिल कोळसे तर सचिवपदी श्रीकांत जाधव यांची नुकतीच निवड करण्यात आली आहे. मंगळवारी राहुरी येथील शासकीय विश्रामगृहावरती झालेल्या बैठकीमध्ये ही निवड प्रक्रिया पार पडली आहे. आंतरराष्ट्रीय स्तरावरती काम करणाऱ्या व्हॉइस ऑफ मीडिया या पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे यांच्या आदेशानुसार जिल्हाध्यक्ष गोरक्षनाथ मदने यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा सचिव अमोल मतकर तसेच गोरक्षनाथ नेहे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ज्येष्ठ पत्रकार विलास कुलकर्णी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीमध्ये ही निवड प्रक्रिया पार पडली आहे. यामध्ये मार्गदर्शक म्हणून विलास कुलकर्णी, विनीत धसाळ तर जिल्हा कार्यकारिणीवरती शरद पाचरणे, तालुकाध्यक्षपदी गोविंद फुनगे, तालुका उपाध्यक्षपदी अनिल कोळसे, तालुका सचिवपदी श्रीकांत जाधव, तालुका कार्याध्यक्षपदी राजू आढाव, संघटकपदी गणेश हापसे, प्रसिद्धी प्रमुखपदी ऋषी राऊत तर सदस्यपदी बंडू म्हसे, आकाश येवले, संदीप पाळंदे, सागर भालेराव, विजय भोसले, सोमनाथ वाघ आदींच्या निवडी पार पडल्या आहेत.
व्हॉइस ऑफ मीडिया या आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटनेचे संस्थापक संदीप काळे सर यांनी राहुरी तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांवर जो विश्वास टाकून या ठिकाणी नियुक्त केले आहे, जिल्हा अध्यक्ष गोरक्षनाथ मदने, जिल्हा सचिव अमोल मतकर आणि आमचे मार्गदर्शक नेहे सर यांच्या उपस्थितीमध्ये ज्येष्ठ पत्रकार विलास कुलकर्णी आणि विनीत धसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली आज शासकीय विश्रामगृहावर या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आली आणि या बैठकीमध्ये आमच्या सर्व नूतन पदाधिकाऱ्यांच्या त्यांनी निवडी केल्या. खरं तर संस्थापक अध्यक्ष आणि जिल्ह्याचे अध्यक्ष तसेच जिल्हा सचिव यांनी आमच्यावर जी जबाबदारी सोपवली सर्व पदाधिकाऱ्यांवर, निश्चित त्यांनी जी जबाबदारी सोपवली त्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी तसेच विविध समस्यांसाठी सर्व तळागाळातील पत्रकार, ग्रामीण भागातील, शहरी भागातील सर्वच एकत्र येऊन या पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी निश्चित लढा देऊ आणि व्हॉइस ऑफ मीडिया या आंतरराष्ट्रीय संघटनेने आमच्यावर जो विश्वास टाकला त्या विश्वासाला कधीही तडा आम्ही या ठिकाणी जाऊ देणार नाही आणि निश्चित या पदाच्या माध्यमातून पत्रकारांना न्याय देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करू.
आंतरराष्ट्रीय संघटना असलेल्या व्हॉइस ऑफ मीडियाचे आज अ, राहुरी तालुका कार्यकारिणी जाहीर केली करण्यात आली आहे. जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये तालुका कार्यकारिणी जाहीर होत असून आज राहुरीमध्ये अ, गोविंद फुनगे यांना तालुका तालुका अध्यक्षपदी यांची निवड करण्यात आली आहे. अनिल कोळसे हे उपाध्यक्ष आहेत, श्रीकांत जाधव हे सचिव आहेत, राजू आढाव हे कार्याध्यक्ष अ, पदी यांची निवड निवड करण्यात आलेली आहे. त्या या निमित्ताने सर्वांचं अभिनंदन करतो आणि व्हॉइस ऑफ मीडिया ज्या आंतरराष्ट्रीय संघटना त्रेचाळीस देशांमध्ये काम करते, या संघटनेचं जवळपास अ, तीन लाख सत्तर हजार सदस्य अ, आहेत आणि महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये साडेसहा हजार सदस्य व्हॉइस ऑफ मीडियाच्या माध्यमातून अ, जोडले गेलेले आहेत. पत्रकारांसाठी ही संघटना चांगल्या प्रमाणे काम करते आणि एकमेव अशी संघटना आहे की जी पत्रकारांसाठी, पत्रकारांच्या न्याय हक्कांसाठी झटत असते.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, राहुरी फॅक्टरी.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.